माऊली, पंढरीची वारी म्हणजे फक्त आपल्या पावलांनी चालत पंढरपूरला जायचं म्हणजे ही पंढरीची वारी नाही, तर फक्त पावलांनी चालायचं ही वारी नाही, तर ही पंढरीची वारी म्हणजे मोक्षाची वारी आहे. जर आपण श्रद्धापूर्वक पांडुरंगाची भक्ती करून नित्यनेमिक हरिपाठ काकडा सर्व काही भजन करून सदा सर्व काळ विठुरायाचं नामस्मरण जप करून जर आपण पंढरीची वारी केली तर आपल्याला ती पंढरीची वारी नाही तर ती आपल्या मोक्षाची वारी ठरते. अशा प्रकारे वारकरी संप्रदायातील साधू संत आपल्याला सांगतात. माऊली, अनेक भक्त तर पांडुरंगाची पंढरीची वारी करतात, पण पंढरीची वारी कधी सफल होते? ज्या वेळेस आपलं देहभान हरवतं आणि ज्या वेळेस आपल्याला ऊन, वारा, पाऊस या सर्वांचं देहभान विसरतं, त्यावेळेस आपली खरी पांडुरंगाची वारी आणि खरी आपल्या मोक्षाची वारी सुरू होते. माऊली, पंढरीची वारी म्हणजे पावलं थकतात आणि मन रमतं पांडुरंगाच्या भजनात. पाऊस आल्यानंतर अंग भिजतं पावसानं, पण मन भिजतं पांडुरंगाच्या नामस्मरणाने. पांडुरंगाच्या भजनामध्ये पावलं मात्र रस्त्यानं चालत राहतात, पण मन मात्र पांडुरंगाच्या मूर्तीपर्यंत पंढरपुरामध्ये जाऊन पोहोचतं. म्हणजे पांडुरंगाची खरी भक्ती आणि श्रद्धा पूर्वक केलेली आपली पंढरीची वारी.